कौन आएगा चुन के? आप आपको किसने लाए इधर?
मीनाबाई जांभेकर.
अभी क्या सभा हुई थी इधर?
हाँ, चुनाव का.
कौन चुन के आने वाला है
हम्म,
इस बारे में, चुनाव के बारे में?
चुनाव के बारे में अच्छा, अभी माहौल तो अच्छा ही चल रहा
कौन आएगा चुन के?
आप
आ, किस कार्यक्रम से आए थे इधर? बोलो बोलो. आप धारणी से आए, यहाँ आए, किस लिए आए थे इधर?
सरकारनी नाही, पोटतिडकीने बोलतो. अं, काय अं, सहा हजार देऊन जायला, तो सहा हजार देते, हा सहा हजार आहे. आज आमची जनता त्या सहा हजाराच्याच मागं चालली. हे नाही पाहून जायला दहा हजार रुपये कापसाला भाव पाहिजे.
आमचे आमचं म्हणजे आम्हाला तुमच्या याची बाकीची जी गरज नाही, फक्त आम्हाला शेतमालाला भाव पाहिजे बस.
ते आम्ही आज गावातून आलो, स्वतः पैशानं आलो आणि स्वतः पैशानं आम्ही आज नाश्ता करायला चाललो होतो. नाश्ता करायला स्वतः पैशानं. आम्हाला कोणाकडून काहीच एक रुपया पाहिजे नाही आम्हाला.
सह्याद्री न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. आज महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केला होता. त्या संदर्भात नेहरू स्टेडियमवर भव्य अशा स्वरूपाची सभासुद्धा झालेली आहे. काही ग्रामस्थ इथं आलेले आहेत, कुठून आलेले आहेत आपण ते विचारू. कुठून आलेले आहेत काका?
आम्ही दर्यापूर तालुक्यामधलं पिंपळखुटा गाव आहे, तिथून आलेलो आम्ही.
काय वाटते, काय एकंदरीत चित्र काय वाटते तुम्हाला?
बळवंत भाऊच येतील, खूप भरपूर मतदान मतदान त्यांना मिळणार आणि त्यांचे कामंसुद्धा भरपूर झालेले आहेत. आणि जे याच्या पहिले जे खासदार होते त्यांचे कामं काहीच नाही आमच्या तालुक्यात.
काय वाटतं, काय वाटतं एकंदरीत चित्र, कुठून आलेले आहे?
पिंप दर्यापूर, दर्यापूर जिल्हा.
काय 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 एकंदरीत चित्र काय वाटते?
बळवंत
बळवंत भाऊ वानखडे हो.
तो शोध निघू शकतात. नवनीत राणावर जनता खुश आहे की नाराज आहे?
नाराज आहे.
का बरं?
कामं नाही,
कामं नाही केले,
कामं नाही केले म्हणून. कुठून आलेला काका?
आम्ही तिवशावरून आलो आहे.
काय वाटतं एकंदरीत चित्र, काय वाटतं?
बस बळवंत वानखडे लाखो मतांना निवडून येईल.
निवडून येतील.
हां.
आता महाविकास आघाडीचे जे पहिले घटक पक्षाचे उमेदवार होते दिनेशजी बुब हे प्रहारमध्ये गेलेले आहेत. काय वाटू शकते, काही फरक पडू शकते का?
नाही फरक पडणार, फरक नाही पडणार का? उद्धव बाळासाहेब
उपसरपंच आहेत, काय वाटते एकंदरीत चित्र?
बळवंत भाऊ, बळवंत भाऊ येतील, येतात.
त्यांनी कामं केलेले आहेत.
बळवंत भाऊ, तुम्ही तुमचा मतदारसंघ कुठला?
दर्यापूर.
आता आपल्या दर्यापूर मतदारसंघाच्या विषयातला काही जर विचार जर केला तर बळवंत भाऊ वानखडे आमदार असताना अनेक असे नागरिक नाराज आहेत.
नाही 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 नाही
कोणीच भरपूर कामं केले बळवंत भाऊने.
चौदा कोटी रुपये आणून त्यांनी विकास कामं केले म्हटलं या दोन महिन्यात भरपूर, आणि कामं चालू लागले म्हटलं. हे असं नाही नारळ फोडलं केलं असं नाही झालेलं आहे.
आता जर विचार जर केला, आजच बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांच्या नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी जिल्ह्याभरातून हजारोच्या संख्येनं पब्लिक आज अमरावती येथे दाखल झालेली होती. आपण अशाच काही पब्लिकचा आपण काही प्रतिक्रिया घेत आहोत की नेमका विषय काय आणि कोण असेल आपला खासदार. माझा जिल्हा माझा खासदार जो सह्याद्री माझा न्यूजने विशिष्ट असा प्रोग्राम आपण आयोजित केलेला होता, त्या संदर्भात आज आपण आलेलो होतो अमरावतीमध्ये आणि अमरावतीमध्ये आज बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला होता आणि काही तळागाळातील काही कार्यकर्त्यांची आपण प्रतिक्रिया घेत आहोत. कुठून आलेले आहे?
पिंपळखुटा, तालुका दर्यापूर.
सगळे पिंपळखुटा
हाव.
एकंदरी आज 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 बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला होता, काय सांगू शकता?
आम्ही सर्व शिवसेना युवासेना दर्यापूर तालुका महाविकास आघाडीसोबत आहे आणि बळवंत भाऊला चांगल्या मतांनी आम्ही निवडून आणू हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही इथे इतक्या लाखो संख्येने आम्ही कार्यकर्ते आणि जमवलेले आहे.
काय वाटते?
या निवडणुकीत महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणजे बळवंत भाऊ, त्याच्यासोबत आम्ही सर्व युवा सेनेच्या पदाधिकारी ताकदीनिशी उभा आहोत आणि बळवंत भाऊ एक लाखाच्या एक ते दीड लाखाच्या फरकात निवडून येतील.
बळवंत भाऊला निवडून आणण्यासाठी इथं जमलेलो आहोत आणि आम्ही जे वरिष्ठ नेते आमचे सांगतील ते आम्ही करू.
बळवंत भाऊ आपल्या सोबत आहेत. भाऊ नामांकन भाऊ नामांकन अर्ज भरलेला आहे, काय काय सांगू शकता जनतेला?
महाविकास आघाडीच्या मार्फत मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. हा जनसमुदाय हा माझी विजयाची खात्री आहे आणि निश्चितच माझा विजय हा आहे. म्हणून ही जी तुम्हाला जनसंख्या दिसत आहे ती माझ्या विजयासाठी, माझ्या विजयाच्या निर्धारासाठी आलेली आहे.
आज महाविकास आघाडीचे बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला होता. त्या संदर्भात नेहरू स्टेडियमवर महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी आहेत, काँग्रेस आहे, शिवसेना आहे, असंख्य पदाधिकारी आज एकवटले होते आणि बळवंत भाऊ यांनी नामांकन अर्ज भरल्यानंतर नेहरू स्टेडियमवर भव्य स्वरूपाची याची सभासुद्धा झालेली आहे आणि या सभेमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. आपण चर्चा करू महिलांसोबत. कुठून आलेल्या ताई, कुठून आलेले आहात तुम्ही?
नया आठवडा. नया आठवडा.
काय सांगू शकता, आज बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज भरलेला आहे?
काही नाही बा, आम्हाला आनंद आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही आहे.
काय सांगू शकता का, कुठून आल्या तुम्ही?
नाही आठवडा, नाही आठवडा आलो आम्ही.
काय वाटतं, आज बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज भरलेला आहे, काय वाटते, काय दिशा भेटू शकते, काय निघू शकते सीट की काय होणार?
वा वा, निघू शकते ना, निघू शकते. हां हां.
तालुका कुठला आहे ते तुमचा?
मोर्शी तालुका. हो हो.
काय सांगू शकता?
काय सांगू, मला तर असं वाटतं की पंजा झाला पाहिजे.
काय वाटते काकू?
काय वाटते का?
वानखडे यांनी नामांकन अर्ज भरलेला आहे, त्याच्या सभेला तुम्ही आल्या होत्या, काय वाटते, येऊ शकते का?
हो, येऊ शकते, येऊ शकते.
अनेक अशा महिला मंडळाचा पण सहभाग या सभेमध्ये आणि नामांकन अर्ज दाखल करण्याकरिता होता. चला, आज आपण आज आपण जे अमरावतीमध्ये आलेलो होतो त्या संदर्भात या सभेकरिता आणि नामांकन अर्ज करता काही महिला पण होत्या, काय सांगू शकता, काय अपेक्षा आहेत तुम्हाला या सरकारकडून? आता
आता स आम्हाला अशीच अपेक्षा आहे, त्या शेतीच्या विषयी आम्हाला जे ग मजुरी आहे हे काहीच परवडत नाही, तर आम्हाला आमच्या श याले मालाले भाव भेटला पाहिजे, हेच आमची अपेक्षा आहे. आणि पंजाच जमे तोपर्यंत आला पाहिजे, आमची एवढीच इच्छा आहे.
आता मोदी सरकारने पीक पीक विम्याचे पण पैसे टाकलेले आहेत.
हा, टाकलेले आहे, पण ते आमच्यापर्यंत आलेले नाही आहे अजून.
आणखी आपल्यासोबत काही महिला वर्ग आहे, आपल्यासोबत आणखी काही महिला वर्ग आहे, काय सांगू शकता का?
आमच्याकडले कोणतेच पैसे अजून आलेले नाही आहे.
नाही, आज आज महाविकास आघाडीचा नामांकन अर्ज भरलेला आहे, बळवंत भाऊ विषयी काय सांगू शकता?
बळवंत भाऊच निवडून येणार आहे, हे आमची फुल गॅरंटी आहे. भाव त्यांना आमच्या कापसाले भाव, आमच्या सोयाबीनले भाव आणि कास्तकारावर त्यांना पूर्ण पूर्ण लक्ष दिलं पाहिजे अशी मान्यता आहे.
बळवंत भाऊ
बळवंत भाऊंना अशी आमची अपेक्षा आहे.
जे महिला मंडळ आलेलं होतं गावामधून, त्या महिला मंडळांनी पण अशी अपेक्षा केलेली आहे की बा जर बळवंत भाऊ जर खासदार जर झाले, जो शेतकऱ्याचा जिव्हाळ्याचा विषय असते तो रेटून धरला गेला पाहिजे. आज महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगू शकता?
भाऊच येणार आहे निवडून, बस इतकंच म्हणतो. मनापासून आम्ही मत देऊ बळवंत वानखडेला, बस. धन्यवाद.
अनेक असे अनेक अनेक असे नागरिक जिल्ह्याभरातून आज अमरावतीमध्ये आले होते. महा महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस, असंख्य असे कार्यकर्ते आणि काही बळवंतराव यांच्यावर प्रेम करणारी जनता हे सुद्धा आज भाऊंनी आज नामांकन अर्ज दाखल केला होता, त्या त्या संदर्भात आज आलेले होते. आपल्या आपल्यासोबत काका, काय काका कुठून आलेले आहेत?
आम्ही अंजनगाव सुर्जीमधून तुरखेड गावामधून आलो आम्ही दादा. हो, तर आम
काय सांगू शकता, आज बळवंत भाऊंनी नामांकन अर्ज दाखल केलं, काय सांगू शकता?
मी हे सांगू शकतो की महाविकास आघाडीबद्दल ब बळवंतभाऊ वानखडे यांनी दर्यापूर मतदारसंघ अमरावती जिल्ह्यामधून जो नामनिर्देशन अर्ज सादर केला त्याच्याबद्दल हे सांगू शकतो की बळवंत भाऊ हे सर्व समविचारी पक्षाचे सम सर्व घटकाले घेऊन चालणारे आहे आणि ते विजयी होणार हे मधले खात्री आहे म्हटलं.
जिल्ह्याभरातून जे तळागाळातील जे खेड्यापाड्यातील जे जनता असते ते आज खास करून महाविकास आघाडीचे जे म्हणजे घटक पक्ष होते, बी जे पी आहेत, राष्ट्रवादी आहेत, काँग्रेस आहे, ह्या तिन्ही घटक पक्षाचे काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खास करून बळवंतराव वानखडे यांच्यावर जी जनता प्रेम करते ते स्वतःहून आज अमरावती येथे नेहरू मैदानावर जमलेले. आणखी काही जनता आपल्यासोबत आहेत. काय काका कुठून आले?
दर्यापूरवरून.
काय सांगू शकता, आज बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगू शकता?
बळवंतभाऊ वानखडे हे खूप शेतकऱ्यासाठी झटणारे आहेत आणि बहु बहुजनासाठी झटणारे आहेत, त्याच्यामुळे बळवंतराव वानखडे हे लोकसभेत जाणं हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे आजच्या खासदार हे एक धार्मिक वातावरण बिघडून हे एक दूषित वातावरण करतात की जे बाबासाहेब आंबेडकरांनाही मान्य नव्हतं. आणि खासदाराचं काम असं असतं की विकासाच्या कामाबरोबर या समाजात एक सहिष्णुता कशी राहील हे सुद्धा एक खासदाराचं काम असतं. आणि तीच बळवंतराव वानखडे हे ते स सर्वधर्म समभावाचं काम करतायत.
काय काका काय सांगू शकता?
काही नाही, आमचे बळवंतराव वानखडे आमदार.
आज बळवंत भाऊंनी आज बळवंत भाऊंनी नामांकन अर्ज भरलेला आहे, काय सांगू शकता?
आम्ही त्याच्या शंभर टक्के पाठीशी जे आहोत.
काय सांगू शकता काका, आज बळवंत भाऊ वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगू शकता?
बळवंतरावच्याच कृपेनं आजची असणारी खासदार ही खासदार झाली. बळवंतरावची ताकद आहे, बळवंतरावचं बळ आहे आणि बळवंतरावच्या म्हटल्यानुसार एका हिरोईनीला मतं दिले आम्ही, मग आज आमच्या हिरोला मतं द्यायचे आहेत. का हिरो म्हणू नये, जो एका काल्पनिक चित्राला धादांत आमच्यासमोर उभं करते. आजपर्यंत भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आमदारांना कुठल्याही स्वतंत्र भारताचा पहिला आमदार असा आहे की प्रत्येक गावात करोडो रुपये एवढा निधी टाकला, गावाच्या गावं असे विकासानं रंगून टाकले. अशा आमदाराला कोण मतं देणार नाही. म्हणून आजचे आमदार उद्याचे भावी अमरावती जिल्ह्याचे निश्चित खासदार आहेत.
पण Sahyadri Maza Newsने जे आज आजच्या संदर्भात जे आपण प्रतिक्रिया घेतो, काही नागरिक आलेले आहेत, काय सांगू शकता काका, आज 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 बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज भरलेला आहे महाविकास आघाडीतून, काय सांगू शकता?
मी अच्युत मी अच्युत हा हा ब बळवंतराव भाऊ म्हणजे एक मा र रत्न रतन माणूस आहे आणि तो कामासाठी इतका धडपडतो, ज्या लोकांचा संपर्क नाही तरी तो काम करते. को तो कोण पक्षाचा आहे, कोणत्याही जातीचा आहे, तर त्या माणसाजवळ कोणताही भेदभाव नाही, कामासाठी कधीही तत्पर आहे, त्यासाठी सामान्य जनता त्याच्यासोबत आहे. बरं, आज पा आज आजच नाही, आज समजा लोकसभेसाठी उभा आहे किंवा आमदारसाठी नाही, पूर्वीपासूनच तो माणूस चळ तडफड आहे, चळवळ आहे. आमच्या अचलपूर तालुक्यात बावीस गावं आले, मी प्रत्येक गावात गेलो तो ते लोक म्हणत बळवंतराव येऊन गेले, निव निवडणुकीच्या आधीच येऊन गेले म्हणा. असा असा कार्यकर्ता जर आपल्याला सापडला, असा उमेदवार पाडला, याला निवडून आणणं आवश्यक आहे, गरज आहे. या भाजपवाल्याने काय केलं, शेतकरी शेतक शेतकऱ्या नावही नाही घेऊन राहिले. आता अमित शहा म्हणते आता कर्ज माफीच नाही करत म्हणते तुमची. कास्तकारासाठी हे काहीच बोलत नाही. रस्ते केले, रस्ते आम्हाला चलावं लागते, सामान्य माणसाले सामान्य माणसाला काही गरज नाही रस्त्याची. शहर दुरुस्त केले, शहरात आम्हाला याच नाही लागत, शहराशी आमचा काही संबंध नाही. हे हे असं सरकार शेतकऱ्याबद्दल काहीच बोलून नाही राहिले. तिकडून आयात करते शे शेती शेती शेतीमालाचे भाव वाढले का, तिकडून आयात केलं की आम्ही मरावं काय, मग आत्महत्या करावं काय, कठीण परिस्थिती झाली. तरी सगळ्या लोकांनी कल
बीजेपी वाले म्हणतात का सत्तर वर्ष काँग्रेस काँग्रेसनं देश लुटला, सत्तर वर्ष बीजेपी वाल्यांचा आरोप.
म्हणून येले दहा वर्ष त्यांनी लुटला, म्हणून येले येले दहा वर्ष दिले ना, येणे दहा वर्षात काय केलं कास्तकारासाठी? कास्तकारासाठी काहीच केलं नाही. फक्त पंधरा लाख रुपये देऊ म्हणे, पंधरा लाख रुपये देऊ म्हणे, पंधरा लाख कुकडे गेले?
आता ते अदानी फदानी अदा अदानी उद्योग उद्योग उद्योगपती पाहतात आपल्या, खरी गोष्ट आहे. उद्योगाशिवाय म्हणजे ते पुढे पण सगळं त्याच्यासाठी देऊन राहिले ना.
काय वाटतं एकंदरीत चित्र जर पाहिलं महाविकास आघाडी किंवा बीजेपी, काय वाटेल काय वाटेल?
महाविकास आघाडीच सरशी सरशी भरणार आहे जनसामान्यातून. शहरात काही असो ते, पण शहरातही अनेक लोक विरोधात आहेत. आता समजा आले होय यानं शुद्ध केले, इमानदार माणसाला संधी भेटली नाही भाजपमध्ये. जे लहानपणापासून आर एस एसचे लोक होते, इमानदारीने जे काम केलं ते मागं पडले, जे चोर पुढे आले. अशी आमची
वॉशिंग मशीन आहे ना त्याच्याकडे.
वॉशिंग मशीन असो, बेमान ते बेमान, किती काही अशी तरी कुठे ना कुठे डाग राहते असतो, डाग राहणार आहे. अशी आमची सामान्य, मी सामान्य कार्यकर्ता का, निष्णात राजकारणी नाही, पोटतिडकीने बोलतो. काय सहा हजार देऊन जायला, तो सहा हजार देते, हा सहा हजार आहे. आमची जनता त्या सहा हजाराच्याच मागं चालली, हे नाही पाहून जायला. दहा हजार रुपये कापसाला भाव पाहिजे.
आज महिलेला एस टीमध्ये अर्धी तिकीट झाली.
हां, ते त्याचा काय करा, मी माझं एक उदाहरण पहा, दहा हजार रुपये भाव पाहिजे, सहा हजार रुपयानं कापूस गेला, मध्ये पन्नास क्विंटल कापूस झाला आणि चार हजारानं पन्नास क्विंटलचे किती पै पैसे होतं हे हे करा तुम्ही हिशोब. आणि तो हिशोब केल्यावर सरकारनं दिले पैसे पुरतं की अर्धे तिकीट पुरते हे सांगा तुम्ही. आता तुम्हीच हिशोब करणार. दहा हजार दहा ते बारा हजार कापसाला भाव पाहिजे पाहिजे ना. आता सहाच हजार आहे, पूर्वीपासून सहा हजार वाढायची आम्ही वाट पाहून राहिलो, घर कावरं लागलं, लेकराला कान खाजून राहिलं, पण भाव वाढले नाही. चार दहा हजार गृहीत धरा, दहा हजार गृहीत धरले, चार हजार हा फरक आहे. पन्नास क्विंटलचे चार हजार करणार किती किती काही फुकट योजना दिल्या, काय कामाची? आम्हाला फुकट योजना ना पाहिजेत, आम्हाला आमच्या हमी शेतांना भाव पाहिजेत.
आमच्या फक्त शेतमालाला तुमची गरज नाही.
हां,
बाकीचं आमचे आमचं म्हणजे आम्हाला तुमच्या याची बाकीची याची गरज नाही, फक्त आम्हाला शेतमालाला भाव पाहिजे बस.
मी तसा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. प शरद प चंद्रजी पवार जे साहेब आहेत आमचे, त्यांचा आदेश होता की बा महाविकास आघाडीला आपल्याला कुठूनही म्हणजे जिथे जेवढे उमेदवार वगैरे असतील पूर्ण जिल्ह्यात, कोणत्या जिल्ह्यात, ते आम्हाला निवडून द्या. आणि बळवंत बळवंत भाऊ आमचे एवढे चांगले माणसं आहेत की केव्हाही घरी येतात, चहा वगैरे पितात, आम्हाला स्वतः नावाने हाक देतात. त्यामुळे हा माणूस जो आहे त्या माणसासाठी आम्ही दिवस रात्र झटून राहिलो. त्यासाठी आम्ही आज गावातून आलो, स्वतः पैशानं आलो आणि स्वतः पैशानं आम्ही आज नाश्ता करायला चाललो होतो. नाश्ता करायला स्वतः पैशानं. आम्हाला कोणाकडून काहीच एक रुपया पाहिजे नाही, आम्हाला तर मोदीचे पैसे पाहिजे नाही, कोणाचे नाही. आमचा माणूस एकच आहे फक्त बळवंत वानखडे. आणि यावर्षी तेच खासदार होतील, ना नवनीत राणा ना दुसरं कोणी, आम्हाला कोणीच पाहिजे नाही. नवनीत राणाने आम्ही पाना पाना पाहिला, आम्ही मागचा त्याचा पाना प गेला वाया, काही फिट नाही, काहीच फिट नाही केलं पाण्यानं. आता यावर्षी आम्हाला बळवंत भाऊ आमच्या आमचा पंजा आहे बस. आणि प पवार साहेब.
आपण आजच्या
मागच्या वेळी आम्ही पोटतिडकीनं राणा मॅ मॅडमने निवडून दिलं. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी संघटना सगळ्यांनी इमानदारी मतं दिले, ते बेमान झाली. बरं तिथं पद गेल्यावर ते काय कायम झाली. या कुठचं तरी होय तर ते त्याचं प नामनिर्देशन पत्र रद्दही केलं, कुठची ते बाई होय तर हे चालूच आहे. इथे कोर्टानं आदेश दिल्यावरही इथं कायम आहे.
खरोखर जे जनतेची जे खतखत आहे त्या खतखतीच्या संदर्भात अनेक अशा प्रतिक्रिया बी जे पीवर आज जे नामांकीय नामांकन अर्ज महाविकास आघाडीचा बळवंतराव यांनी भरला यांच्या यांच्याविषयी काही प्रतिक्रिया आपण जनतेच्या आज आपण घेत आहोत. महाविकास आघाडीतर्फे बळवंतराव वानखडे यांनी नामांकन अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगू शकता?
बळवंतराव वानखडे म्हणजे प्रा माझे आमदार आहेत, ते खूप प्रामाणिक आहेत, सोज्वळ आहेत. कारण की ते प्रत्येक गोरगरिबाशी, लहान मोठ्याशी, सर्वांशी संबंध ठेवतात, प्रत्येकाशी बोलतात, त्यांच्याजवळ जातीवाद नाही, काही नाही, काही नाही. याच्यामुळं असं मला असं वाटते त्यांना बळवंतराव भाऊला सर्व लोकांनी निवडून द्यायला पाहिजे. चांगल्या मतानं चांगल्या मतानं त्यांना मतं मिळाली पाहिजे. असा माणूस आपल्याला मिळणे नाही खासदारकीसाठी. त्या
धारणी चिखलदरा मेळघाट, आपण त्याला मेळघाट म्हणतो, त्या मेळघाटातून सुद्धा काही महिला वर्ग आलेला होता, आपण त्यांना पण काही प्रश्न विचारू. कहाँ से आए थे आप?
धारणी से.
क्या लगता है सभा होने के बाद?
अच्छा लगता
कौन आएगा चुन के? आपको कौन लाया?
मीनाबाई.
आप आप आपको किसने लाया इधर?
मीनाबाई जांभेकर.
अभी क्या सभा हुई थी इधर?
चुनाव का.
कौन चुन के आने वाला है?
टेंटा टेंटा
कौन चुन के आने वाला है?
धारनी.
धारनी से आए. क्या लगता है इस बारे में, चुनाव के बारे में?
चुनाव के बारे में अच्छा, अभी माहौल तो अच्छा ही चल रहा.
कौन आएगा चुन के?
आप आगे.
अभी अभी रडार में सिर्फ फिलहाल नवनीत राणा है, बळवंतराव वानखड़े है और दिनेश जी बूब है. कौन लगता है कौन आएगा चुन के?
बलवंतराव.
बळवंतराव.
हाँ हाँ.
कहाँ से आए काका आप?
हम धारनी से आए हैं.
क्या लगता है धारनी में, मेळघाट में क्या परिस्थिति है अभी?
परिस्थिति तो अभी चुनाव में बदल करना है, बहुत हो गया सब गारंटी गारंटी, बदल करना है. और अभी बाहर युति है तो पंजा को देना है बस, वामनराव वानखड़े को.
जे आपण एकदम दुर्लक्षित भाग जो असतो धारणी आणि धारणी आणि चिखलदरा, त्या भागातून सुद्धा जनता मोठ्या प्रमाणात याच्या या नामांकन अर्जास करिता आल्या होत्या. काय सांगू शकता, कहाँ से आए आप?
धारनी की तरफ से.
धारनी. क्या चा, किस कार्यक्रम से आए थे इधर? बोलो बोलो. आप धारनी से आए, यहाँ आए, किस लिए आए थे इधर?
हाँ, मीनाबाई जांभेकर ने लाया मीटिंग छोड़ने के लिए.
मीटिंग छोड़ने के लिए?
हाँ, कार्यक्रम छोड़ने के लिए.
अभी इधर चुनाव की एक मीटिंग हो गई, क्या क्या लगता है कौन आएगा चुन के?
हाँ.
काँग्रेस आएगा या बीजेपी आएगी?
हे मा गाले रुईन क्या का गाल.
धारणी मेळघाटातून अनेक असे जनता पण आलेले होत्या, पण काही नागरिकांना सांगता नाही आला आपण इथं कशासाठी आलेलो आहोत. जो सह्याद्री माझा व वऱ्हाड माझा न्यूजने जो माझा जिल्हा माझा खासदार हा विशिष्ट असा प्रोग्राम आपण अमरावती जिल्ह्यात राबवलेला होता, त्या संदर्भात आज महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांनी आज नामांकन अर्ज दाखल केलेला होता. त्या संदर्भात त्यांनी जेव्हा नामांकन अर्ज दाखल केला त्यानंतर इथं भव्य स्वरूपाची जी सभासुद्धा झालेली होती आणि अनेक अशा कार्यकर्त्यांना व गावखेड्यातून आलेल्या नागरिकांना त्यांच्या आपण प्रतिक्रिया पाहिल्या. जुळून राहा मित्रांनो, सह्याद्री माझा न्यूजकरिता सूरज देशमुखसह रवी नवलकर, अमरावती.